अमेरिकेकडून भारतावरील टॅरिफमध्ये मोठी कपात. भारतावरील टॅरिफ पंचवीस टक्क्यांहून अठरा टक्क्यांवर ट्रम्प यांनी केली घोषणा. भारत रशियाऐवजी व्हेनेझुएलाकडून तेल खरेदी करणार असल्याचाही दावा. अमेरिकेनं भारतावरील टॅरिफ कमी केल्यानंतर पंतप्रधान मोदींकडून ट्रम्प यांचे आभार. जागतिक शांतता, स्थिरता आणि समृद्धीसाठी ट्रम्प यांचं नेतृत्व महत्त्वाचं. भागीदारी अभूतपूर्व उंचीवर नेण्यासाठी त्यांच्यासोबत काम करण्यास उत्सुक, मोदींनी केलं ट्विट. मैत्रीचा एक नवीन अध्याय. भारत आणि अमेरिकेतील ऐतिहासिक करारातून मोदी आणि ट्रम्प यांच्या मैत्रीचा विजय, मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं ट्विट. मुंबईच्या सत्तेमध्ये नारी शक्तीचा विजय. महापौरपद महिलेसाठी आरक्षित, तर उपमहापौरही महिलाच असणार, सूत्रांनी दिली माहिती. संख्याबळानुसार महापौर भाजपचा तर उपमहापौर शिंदेंच्या शिवसेनेचा असणार अशी माहिती. पुणे महापौरपदाचा फैसला जवळ, भाजप आज अंतिम नावं जाहीर करणार. अर्ज भरण्यापूर्वी भाजप तीन नावं करणार जाहीर. मुंबई पालिकेमध्ये राष्ट्रवादीचा नवा चेहरा, नवाब मलिकांची बहीण सईदा खान यांची गटनेतेपदी नियुक्ती. कोकण आयुक्त कार्यालयात उद्या गटनोंदणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचारासाठी आज कोकण दौऱ्यावर. रत्नागिरी, चिपळूण आणि कुडाळमध्ये शिंदेंच्या प्रचारसभा. दिल्लीत मोदींच्या नेतृत्वाखाली आज एनडीए संसदीय पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक. अमित शहांसह इतर मंत्री, खासदार राहणार उपस्थित. पुण्यात हवामानाचा लपंडाव सुरूच. पुणेकरांना एकाच दिवसात तीन ऋतूंचा अनुभव. शहरात पुढील दोन दिवस हवामान स्थिर राहण्याचा अंदाज. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीनांना दहा वर्षांचा तुरुंगवास. भूखंड घोटाळ्याप्रकरणी शेख हसीना दोषी.
माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.